राष्ट्रवादीच्या वर्धापन दिन सोहळ्यात छगन भुजबळांनी स्वपक्षातल्या लोकसभा उमेदवारांना चांगले चिमटे काढलेत. मतं कमी पडतील या भीतीने मला लोकसभा प्रचाराला बोलावलं नाही अशी व्यथा त्यांनी आधी बोलून दाखवली. मला न बोलावल्यामुळे ही मतं केली आणि ती मतं देखील गेली असा टोला त्यांनी लगावलाय आणि सभागृहात हास्याचे फवारे उडालेत.
बाकी आता भाषणाचे दिवस पुढे येणार आहेत. यावेळेला मला फार कमी भाषण करण्याची संधी मिळाली. आता काय काय लोकांना वाटत होतं याला बोलवलं तर माझी मतं कमी पडतील, मग काय करायचं, मी न जाऊन सुद्धा असा काय फायदा झाला नाही. तर काय करायचं, कोणाला वाटायचं याचा फोटो छापला बॅनरवर का आपली मतं जातील, मग ती पण गेली आणि ही पण गेली.
Zee 24 Taas.